नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आठ मे जाणून घेऊया आजचा हवामान अंदाज. तर शेतकरी मित्रांनो, आता भारतीय हवामान विभागाने आठ मे रोजी महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांसाठी येलो अलर्ट जारी केला. राज्यात हवामान अजूनही अस्थिर असून काही भागांमध्ये वादळी वाऱ्यांसह जोरदार पावसाची शक्यता, तर काही जिल्ह्यांमध्ये हलका पाऊस किंवा मेघगर्जनेसह वातावरण राहण्याची शक्यता आहे. तसेच मित्रांनो, आता विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट देखील जारी करण्यात आला. या ठिकाणी वादळी वाऱ्यांसह पावसाच्या सरी अपेक्षित आहेत. मात्र नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा आणि अन्य जिल्ह्यांमध्ये सध्या कोणताही अलर्ट हा देण्यात आला नाही. तसेच धाराशिव, लातूर, नांदेड आणि छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यांसह पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला. तर बीड, परभणी, हिंगोली आणि जालना या जिल्ह्यांमध्ये केवळ हलका पाऊस आणि गर्जनेची शक्यता हवामान विभागाने दर्शवली. तर या भागातील शेतकऱ्यांना विशेषतः साठवलेला शेतीमाल हा सुरक्षित ठेवावा अशी देखील अलर्ट शेतकऱ्यांना देण्यात आला आहे. मित्रांनो, आता नंदुरबार, धुळे, नाशिक व जळगाव या जिल्ह्यांमध्ये सुद्धा मेघगर्जनेसह हलक्या पावसाच्या सरी पडण्याचा अंदाज आहे. या ठिकाणी सायंकाळच्या सुमारास काही भागात विजा चमकण्याची शक्यता देखील वर्तवली. ढगांची घनता आणि आर्द्रता लक्षात घेता या परिसरातील हवामान हे पुन्हा भिजू शकते असं देखील हवामान विभागाने सांगितलेलं आहे.